तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर आज गारलेवाडी मैदानामध्ये विठ्ठल नानाचा तेजा, विराट आणि नाग्या आपल्याला कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक 22 मार्च 2025 आज गारलेवाडी येथे एक बैल एक आदत हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानासाठी विठ्ठल नानाचा तेजा, विराट आणि नाग्या देखील आला आहे. तर आपल्याला विठ्ठल नानाचा तेज आणि विराट हे गट क्रमांक 2मध्ये पळताना दिसले. तर ह्या गटामध्ये तेज आणि विराटने विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले. तसेच विठ्ठल नानाचा नाग्या देखील आला आहे आणि नाग्या आपल्याला गट क्रमांक 21मध्ये पळताना दिसला. तर ह्या गटामध्ये नाग्याने विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरला आहे. तर आपल्याला कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार? तर आपल्याला विठ्ठल नानाचा तेज आणि विराट हे सेमी क्रमांक 3 तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच विठ्ठल नानाचा नागे आपल्याला सेमी क्रमांक 4 तास क्रमांक 6वर पळताना दिसणार आहे. तर तुम्हाला काय वाटते, कोण फायनलसाठी पात्र होणार हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलकडून नाग्या, विराट आणि तेजाला सेमीफायनलसाठी शुभेच्छा.